पुणे जिल्हा परिषदेच्या मालकीच्या जागांच्या नियोजनबद्ध विकासाबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली आहे. यात बचत गटांच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देणे, महसूल वाढ आणि सार्वजनिक हिताच्या सुविधांवर चर्चा झाली आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपने जय्यत तयारी सुरू केली आहे. लोकसभेचीच रणनीती महापालिका निवडणुकीत वापरण्यात येणार आहे. त्यामुळेच पक्षाचे जुने, अनुभवी आणि माजी नगरसेवक असलेले अनेक यंदाच्या निवडणुकीत डावलले जाण्याची शक्यता आहे. आगामी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्रितपणे लढवणार आहे. मात्र अपवादात्मक परिस्थितीत काही ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवली जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 2 दिवसांपूर्वीच पुण्यात ठामपणे सांगितले होते. या विधानास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी समर्थन दिले असून त्यांनी सुद्धा महायुती स्वबळावरच महापालिका निवडणूक लढवणार असल्याचं सांगितले. विधानभवन येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. पुण्यातील कल्याणीनगर भागात झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणानं राज्यासह देशभरात खळबळ उडाली होती. या प्रकरणामध्ये अनेक मोठे खुलासे समोर आले होते. अशातच आता या प्रकरणाबाबत नवी माहिती समोर आली आहे. पोर्शे कार अपघात प्रकरणाचा खटला जलद गतीने चालवण्यासाठी पुणे पोलिसांनी न्यायालयात पत्र दाखल केलंय. या प्रकरणात अल्पवयीन कार चालकासह त्याच्या 2 अल्पवयीन मित्रांच्या रक्ताचे नमुने बदलून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी आरोपी विरोधातील खटला जलद गतीने चालवावा अशी विनंती पुणे पोलिसांनी जिल्हा न्यायालय प्रशासनाकडे केली आहे. सिंहगड किल्ला फिरायला गेलेले असताना निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त राजकुमार गायकवाड यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. गायकवाड हे आतकरवाडी मार्गे सिंहगड किल्ल्यावर सहकाऱ्यांसह फिरायला गेले होते. किल्ला फिरताना त्यांना अचानक छातीत तीव्र वेदना जाणवू लागल्या. गायकवाड यांना स्ट्रेचरद्वारे किल्ल्यावरून खाली आणण्यात आलं आणि तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. पुण्यात पुढील 24 ते 48 तासांत हवामानात बदल अपेक्षित असून भारतीय हवामान खात्यानं उष्णतेचा येलो अलर्ट जारी केलाय. त्यामुळे नागरिकांना सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले. पुणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं नामदार गोपाळ कृष्ण गोखले रस्ता, तुळशीबाग, नरपतगिरी चौक, मॉडेल कॉलनी येथील दीप बंगला चौक येथे कारवाई करून अतिक्रमणे काढली आहेत. शहरातील विविध भागांतील रस्त्यांवर, पदपथांवर छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी अतिक्रमणे करून दुकाने थाटली आहेत. राजकीय पक्षांच्या स्थानिक माननीयांचा पाठिंबा असल्यानं अगदी बिनधास्तपणे पदपथांवर व्यावसायिकांनी अतिक्रमण केल्याचं पाहायला मिळतंय.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतील इंद्रायणी नदीच्या नदीपात्रालगत बांधण्यात आलेल्या 36 बंगल्यांवर अखेर हातोडा पडलाय. हे सर्व बंगले ब्ल्यू लाईनमध्ये बांधण्यात आले होते. ब्ल्यू लाईनमध्ये कुठलंही बांधकाम करण्यास परवानगी नाहीये असं असताना देखील बंगले बांधण्यात आले होते. तेव्हा बघ्याची भूमिका का घेतली याबाबत मात्र आता अद्यापही प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. पिंपरी चिंचवडचे अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी यांची बदली झाली असून त्यांच्या जागी सारंग आव्हाड यांची नेमणूक करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं बहुप्रतीक्षित पुणे रिंग रोड प्रकल्पाचे बांधकाम अधिकृतपणे सुरू केले. निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निवडक 9 कंपन्यांना कामाच्या ऑर्डर देण्यात आल्या आहेत, ज्यांचे उद्दिष्ट 2.5 वर्षात हा भव्य पायाभूत सुविधा प्रकल्प पूर्ण करण्याचे आहे.